नमस्कार. आपण एका व्हिडिओमध्ये 6 महिन्याच्या बाळाला आपण काय खायला देऊ शकतो ते बघितलेलं. त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. तर आज आपण 7 ते 7.5 महिन्याच्या बाळाला आपण काय खायला नवीन चालू करू शकतो त्याच्या 2 रेसिपी बघणार आहे.
तर इथे
आपण बघतोय नाचणीची पेज. नाचणीची पेज बनवण्यासाठी ते नाचणी सत्व घेतलेलं आहे 1.5 चमचे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्ट जर आपण हे गॅसवरती ठेवलं तर नाचणीच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपण अशा पद्धतीने आधी गुठळ्या फोडून घ्यायच्या त्याच्या. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण हे मिश्रण घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालायचं. हे सुरुवातीला थोडंसं पातळच करायचं, नंतर जसं शिजेल तसं ते घट्ट होत जातं. आणि हे कंटिन्यू आपण हलवायचं आहे, नाहीतर मग ह्याच्या गुठळ्या तयार होतील. आता याला उकळी आल्यानंतर आपण गॅस बारीक करायचा आहे आणि हे हलवत राहायचं. साधारण 2 ते 3 मिनिटात ही पेज तयार होते. आणि शिजत आल्यानंतर आपण यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. लहान बाळाला आपण साखर नाही द्यायची, त्यामुळे चवीनुसार गूळ घालायचा. आता ही नाचणीची पेज तयार आहे. तर ही एका वाटीमध्ये घेऊन आता ही आपण बाळाला खाऊ घालायची. खूप छान लागते, लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. आणि वरून थोडंसं तूप सोडायचं. नाचणी ही लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे, त्याच्यामुळे आपल्या बाळाच्या आहारामध्ये नाचणीचा समावेश आपण जरूर करायचा आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी रेसिपी बघतोय, रव्याचा उपमा. करायलाही खूप सोपा आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. तर एका पातेल्यामध्ये मी 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. थोडंसं कढीपत्त्याची पाने, हिंग आणि हळद घालायची. गॅस कमी करून हे फक्त थोडंसं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये 2 चमचे रवा घेतलाय. बाळासाठी एवढासा पुरेसा होतो. हा रवा मी सुरुवातीलाच भाजून घेतलेला आहे, आधी जास्त प्रमाणात भाजून मी तो डब्यामध्ये स्टोअर केलेला आहे. त्यामुळे रव्याची खीर किंवा उपमा हा लगेच 5 मिनिटात अगदी तयार होतो. तर हा 1 मिनिटभर मी भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचे आणि याला सतत हलवून एक उकळी येऊ द्यायची. याला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून याला 2 ते 3 मिनिटं फक्त हलवत हलवत शिजवून घ्यायचे. रव्यापासून आपण रव्याची खीर किंवा उपमा काहीही बनवू शकतो, अगदी 5 मिनिटात तयार होते. तर इथे रव्याचा उपमा तयार आहे. याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर किंचित असं मीठ टाकू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.